उरक उरक, तुझी मस गेली बघ, इकू देत ना किती पळते पुढं बघ.
कुठे गेली हो का हिंटी रानात?
ती ती कोपऱ्यात गेली.
रानात हिंटी या.
हाणचाय माझी शेरडा तुझी मस राखायचा.
अय, माझी बी बाजरी मस्त लागते.
का मस राखते तुला? एक मस ऐक ना, हो चालली तुझ्या हुंडा.
आ सगळं खायला बघ काय एका जागेला तुम्हाला बांधून ठेवता का? कुठे ठोकते आता इथं जनावर रानात.
नाही नाही, तिला ती इकायची आहे. आज गे व्यापारी आलत.
हा होय होय, या पर्यंत मग तुम्हाला आता बोलली असते ना, गप बसव का वैताग देऊ नका मला.
हा,
भावाच्या नादी लागून पाक येड्यागत करताय. भावानं काय आट पाडील नेला ते पाकच फुडवलं काय की मला वाटतंय.
तुला काय वाटत?
आबाळाच्या नाळा काय ते ह्याच्या झाडावर हरभराच्या झाडावर चढवलं असेल आता.
अरे अरे हो हो,
हा जरा हळू बोला.
अरे
शर्ट शर्ट कशी पडते ती का? शर्ट आहे का?
शेरडी किती शेरडी बारकी जनावर आहे, मोठं जनावर आहे.
हा मोठा सगळा बाजार करायचा, बारक्याचा काय सांडक खंडवा करायचा आहे का?
अगं पण तुला राखा येत नाही ती म्हणून तरी इकायची.
होय, मला राखा येत नाही ती. काल गेला भावाच्या गाडीवर बसून बुलेटवर आपलं बाजारला, मी बाजार जनावर राखली.
अगं ज्वारी आणली की पेरायला तीस क्विंटल
हा बरं झालं, येऊ द्या मोठं तेवढं माझ्या मसराला उपसून तरी घालील मी जुंधळ आता. मग का आवाज तुम्ही किती येडाय वा.
मसरा.
मसरासला आता म्हैस यायला झाली या, एक तुकडा करते का नाही मकाचा?
अगं मकला तुला फवारा मारायचे फवार.
ए मी मारते फवार.
काय तुला मारा येते फवारा?
हा जनावराशी काय होत नाही.
तुला एक पंप उचल तू आणि फवारा मारायला चालली.
हा उचलून तुम्हाला उचलेल मी. लय बोलताय, फवारा काय हो माझ्यासाठी चीज आहे काय?
बरं राख जनावर, ऊन पडले.
राखतीयच. आता कुठल्या गावाला जायचंय? दिगंजल जाय आटपाडीला.
या अपारी आता घरी आले, जायचा ठरवायचा सौदा करायचा.
हा सौदा करायचा. इथे म्हैस बघितल्याशिवाय सौदाच करत नाही या परे.
कोण पोटूत बघितले, व्हिडिओत बघितले मस.
हा तशी मी देत नाही. मी तर हेच ना कोण हिथं न्यायला येईल दावा बाजाय त्यांना मी बघ.
अग ऑनलाईन पैसा आम्ही घेणार आणि मज नाही म्हणणार आहे.
हा तशी माहित पण घरनच म्हैस नेणार आहे का? ऑनलाईन म्हैस जायचंय का?
ऑनलाईन सुद्धा मी घालवणार,
हा ऑनलाईन कशी घालवत आहे बघते मी. मसर सोडूनच जात नाही आता कुठं.
कुठं जात नाही म्हणजे तुला दररोज मसर राखायला लावणार मी आता.
हा दररोज मी मसरापासून हलणार नाही, कारण माझी म्हैस कुठं जात नाही मग. हा शेरडाला लावता इकडं तिकडं पळताय आव नुसतं काय पिशवीत हे ज्या घेऊन खांद्यावर छत्री. पाऊस आहे एवढा तुम्हाला छत्री घेऊन पळताय. हा काल मी एकटीने जनावर राखली पण छत्री हातात नव्हती, काय नव्हती माझ्या, कळलं का?
हे असलं ही डोंगर उकरून उंदीर काढले दिसतंय का?
तुम्ही जनावराकडे आले की छत्री.
चाला येतंय का ह्याच्यात?
हा डोंगर उकडून काय काढलं या.
उंदीर काढलाय उंदीर.
हा उंदीर बारीकच आहे की कसला आहे तो दगड. असल्या दगडात जनावर राखायचे.
अशी कडक करून शिरड हिंडवली फुगती ती तुला. जसं गावात नाही तसं तू हिंडवती.
होय गावात काल फुगले होते का ते? अहो लिटर भरून दूध वाढलं म्हशीचं.
तरी म्हणजे डेअरीवाला कसा म्हणणार आज दूध वाढतं कसं काय?
हा म्हणला असेल.
कुचकं बोलल्याशिवाय तुम्हाला कामच नाही तुम्हाला तुमच्या भावाला आहे का नाही?
आणि तुला आडवं लावल्याशिवाय चांगलं कार्य होत असलं तुला आडफाटा घातल्याशिवाय दुसरं काय घेतलं नाही.
कार्य काय तिथं लग्न करायचं आहे कोणाचं, म्हैसीचे काय जाय?
म्हैस शिकायची आहे, लय झाली ती.
हा लय अ बाया मी काय म्हैस तुम्हाला ऐकून देत.
आणि पोरीच्या नावा पैसे टाकायचे,
कोणाच्या कुठल्या पोरीच्या नावावर पैसे टाकताय?
आपल्या पोरी नावा टाकायचं.
होय होय, आपल्या पोरीच्या नावावर टाकायचा आणि त्यांच्या पोरीच्या नावावर टाकायचं. सगळी आपली जाईल. मी आपलं तुझं परा केला नाही या. मी कुठल्या पोरीच्या म्हणलंय लगेच आपली आणि तुमची आणि मी म्हणते आपल्या बी टाकायचं नाही त्यांच्या पोरीच्या नावावर पैसे टाकायचं नाही. कारण लग्नातच एक एक म्हैस द्या. आणि अशी बी सवय पोरासनी दूध प्यायची आपल्या, आणि तशी बी सवय आहे या. माणसं भांडी कुंडी देते ते रुकवता, आपण एक एक म्हैस देऊ रुकवतावर.
वार पट्टी
चार पोरी चार मसर जात दिली
उद्या म्हणजे लग्नात शेरडा पिती
मग द्यायचे की. आ एकण्याशिवाय मग ते दिलेलं पडू नाही. खाते की दूध तरी म्हणतेली बापानं चुलतीनं चुलत्यानं दिली मला जनावर मम्मीनं. काय म्हणायचे उलट त्यांना दररोज बघायला मिळतंय की मसरू तोंडाखाली डोळ्याखाली. म्हैस गेली आवा आली वा वा म्हणा.
जाऊ तिकडे ती पिक्चर शाळवाटात भराय गेली शाळवाटात.
हा फॅरन लावली फाउंडेशन लावाय गेली.
हा आज ऊन कसलं पडलंय, बेकार झाड ऊन पडलंय.
लय ऊन बेकार पडले. काय करायचं रात्री म्हणलं पाऊस यायचा नाही यायचा नाही, बदा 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 पाऊस आला.
आता शेरडन मसर राखाचा मी जातो आता घरी.
आता कुठे चाललो?
आता फोन आलाय भावाचा, व्यापारी आले तर पडदेशी मसरा ठरवायला
हा भावाला म्हणा इथं माझ्यापाशी माहीत आहे, कुठला व्यापारी इथं येतोय मला बघू दे आता.
नाही, मी फोन करून घेतो बोलून राहणार तरी मग.
हा रानात या म्हणा, तुमची तर आरतीच वावळती म्हणा, या इथं घेऊन.
अगं आपण काय कमी पैशाने मग शिकायची आहे का?
नाही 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 नाही.
लाख रुपये आले तर मस्त देईन.
हा लाख रुपये माणसं म्हणते काय ते हे आहे काय लाख रुपये द्यायला?
माझी म्हैस तशी आहे, दिवसाला साडेपाच, सकाळ संध्याकाळी पाच लिटर पिते.
हा
मग
अहो मग दहा अकरा लिटरचे पैसे किती झालं बा?
दहा महिने म्हस दूध देते, दहा महिन्याचं दोन लाख रुपये होते.
आपण आपण घरी नाही केलं तर मग होत नाही म्हशीच तेवढे पैसे. हा लाख रुपये ना पावतोय म्हशीचा. पाकट करे पडल्यावर कसं करता हो तुम्ही?
पण काय जे आता मी चाललोय, छत्री पिशवी धर, मला जाऊ दे.
पेटवा तिकडं, मला पिशवी बी नको छत्री बी नको तुमची. उगा वैताग देऊ नका मला इथं.
मसरान बाहेर लोकांना चालली
कुठं आहे ते मचरा का इकडं खादे या हो का खाऊ द्या आपल्या रानात आहे ते कालवा करता या.
बाहेर उठून मसर तुला हाना येत नाही त्या अवघड.
हा अवघड झालं या मसर राखा येत नाही जणू तुम्ही खांडवा राखूनच दमलावा आता.
बाया खा गावात ह्या म्हशीला आमच्या बांध वरंब लय लागते. तर काय म्हणते की मालकागत शेलका घास खाय पकती व.
नाही नाही, तुझ्यागत शेलका कस लागतो.
हा माझ्यागत बरं मी शेलका घास मला काय आता नवऱ्यानं दिरानं गुलाबजामुन हे ठेवलं या सफरचंदन हिन.
हाय हाय मग झाली बघ. मात्र नाही ती
हल हट अगे हाली गे हो होली.
आणि मग
चल हो रानात जा डबऱ्यात बाजूला पाण्यात पळ नाल्यात बाजू जाऊन ऊन लागतं या. तुला तर का म्हणायचं ऊन पडलंय कसलं दगडायचे बघा का खायला येतंय का का आता जरा तरी पाऊस पडलाय म्हणून तोंडाला येतंय बघा, नाहीतर काय तोंडाला येत नव्हतं ना काय नव्हतं जनावराच्या. अवघड गाणं झालं.
अगं बोकडाचा पाय गावला, बोकडाचा पाय गावला.
आव कशात गावला?
अगं झाडाचा अडकला जर मोडाची पळ
पळा पळा
इके निघाल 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 निघाल.
तुमची शर्ट आहे ते, तुमची शर्ट आहे ते, माझी नाही ते निघली.
अगं येल तर अडकला पाय.
अडकू द्या की बाजार दाखवू त्याला बी आपण. आणलाय बारा हजाराला, आता विकू पाच हजाराला नेऊन.
तुझ्या बापाचा संसार केला होता.
माझ्या बापानं बरं तुम्ही मैदानात दोन लाखाला काय जा तुमच्या बापाने केलं होतं का असं म्हणलं तुम्हाला राग येतो का? माझ्या बापाचं का बरं सारखं नाव काढता वा?
लाख रुपये आले तर मला देणार
होय लाख रुपये लाख रुपये नाही देणार ते बा माणसं काय करणार तुम्ही?
नाही गेलं तर घरी ठेवायचं.
हा मग आता नाही गेला नाही गिराक बोलवता नाही ठेवली घरी तर काय बिघडतंय का? पाकच येड्यागत करायचं. बघा मित्रांनो आमची जनावर कशी हिंडते या. बघा ही नवरा कसा ग गप्पा मारतोय या, नवरा कसा भांडणं करतोय माझ्या संग. शेरड मसर आपली शेरडन मसरण करते या. स्वतः शेरड शेरडातलाही नफा मिळत नाही, माझ्या मसरात नफा मिळतोय, कळलं का?
शहरात नफा मिळतो कोणाला पण विचार.
हा कुणाला विचारू काय येडी आहे काय मी एवढी?
शेळी म्हणजे गरीबाची गाय आहे,
हा
उचललं की बाजाराला नाही येते.
होय बाजाराशिवाय तुम्हाला काय सुचत नाही दुसरं, बाजारात दाखवायचंय सगळ्याला. आ हली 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 म्हणली की म्हैस भीती आहे बघा. चांगली आहे, हुशार आहे म्हैस हो. मालकागात काय आडगात नाही एवढी.
नाही नाही नाही, शेंडा पाहिजे तिला गॅस
हा शेंडा बालका मालकागत खाते शेंडा, हितला एक शेंडा तिथला एक शेंडा, बुडका खाते ती दुसरी मसर.
चांगलं फुल लागतंय
हम्म चांगलं चांगलं खाय पाहिजे हो. बुके राव का आता जावा आता तुम्हाला काय या चार टाइम जेवताय तुम्ही आणि मला म्हणता अजून शेलका घास पाहिजे.
मग.
चला मित्रांनो हे काय माणूस राखत नसते जनावर. मला शेरडा बिन मसर बी वळवायचे ती बघा आता.